सातत्याने माध्यमांमध्ये असं येते की आता अध्यक्ष हे नगर विकास आघाडीचे, तर उपाध्यक्ष पण कदाचित सातारा विकास आघाडीकडे जाईल.
नाही, कदाचित नाही, उदयनराजेच उपाध्यक्षाचा निर्णय घेणार आहेत. कदाचित सगळे त्यांचं उपाध्यक्षाचं नाव उदयनराजेच देणार आहे, त्याबद्दल काय शंकाचा विषयच नाही.
आणि स्वीकृतला पण जे कमी मतांनी
असं काही नाही ठरलेलं,
पराभव झालं किंवा ज्यांनी माघार घेतली त्यांना प्रायोरिटी देणार.
असं म्हणजे असं काही स्वीकृतला क्रायटेरिया कमी मतांना पडले किंवा असं काही नाही. आता जे योग्य असतील ते स्वीकृतमध्ये येतील, जे योग्य आहेत. आता सगळ्यांकडं आता प्रत्येकाला जे इच्छुक आहेत ते भेटतातच, म्हणजे मला भेटतात, जसे उदयनराजांना पण लोक भेटतात, सगळ्यांना भेटायचं. शेवटी इच्छुक आहे हे व्यक्त तर केलं पाहिजे, असं करणार कसं? मग काही संघटना भेटले, आता अपंग संघटनेनं मला निवेदन दिलं होतं, मला वाटतं खासदारांना पण निवेदन दिलं की आम्हाला अपंगांचा एक नगरसेवक करा, असं आहे. परत इतर पण काही संघटनांनी पण निवेदन दिलेत किंवा आम्हाला संधी मिळावी.
बरं साहेब.
काही जुने कार्यकर्ते आहेत, काही तुम्ही म्हणला तसं जे निवडणुकीला थांबले त्यांची पण अपेक्षा आहे की बुवा हे करा, असे अनेक आहेत. आता सर्वानुमते ठरवलं, त्याच्यामध्ये काही इकडे तिकडे काय होणार नाही.
बरं साहेब.